नमस्कार मैत्रिणींनो, वुमन्स कॉर्नर या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्किन टोन सुधारण्यासाठी पाच उपाय पाहणार आहोत आणि हे उपाय घरगुती आहेत, त्यामुळे तुम्ही हे आजपासून सुरू करू शकता. त्यातला पहिला उपाय आहे आहार सुधारणा. आपल्याला आपल्या आहारात थोडासा बदल करावा लागेल. आहारात भरपूर फळे आणि भाज्यांचा समावेश करा. संत्री, लिंबू, पपई, गाजर, टोमॅटो आणि हिरव्या भाजीपाला यांचा आहारात समावेश करा. ड्रायफ्रूट्स जसे की बदाम, अक्रोड आणि अंजीर त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात, त्याचेही सेवन करा. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. दुसरा उपाय आहे घरगुती उपाय. यामध्ये दुधात हळद हळद टाकून चेहऱ्याला लावा आणि दहा मिनिटे ठेवा. नंतर चेहरा धुवून काढा. यामुळे तुमची स्किन सतेज बनल. बेसन, दही आणि लिंबाचा रस मिक्स करून एक चांगला स्क्रब बनतो. या स्क्रबचा वापर कम करून तुम्ही चेहऱ्यावरील डेड स्किन काढू शकता. बाहेरचे कुठलेही केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरण्याऐवजी हा स्क्रब चांगलाच. मध आणि लिंबू चेहऱ्याला लावल्याने चेहरा उजळ बनतो. तिसरा आहे skincareroutine. दिवसातून दोन वेळा चेहरा स्वच्छ धुवा. त्वचेला कोरडेपणा येऊ नये म्हणून मॉइश्चरायझर लावा. उन्हात जाण्यापूर्वी एस पी एफ थर्टी असलेला किंवा त्यापेक्षा जास्त असलेला सनस्क्रीन वापरला तरी चालेल. चौथं, आपली जीवनशैलीत बदल करा. दररोज किमान सात ते आठ तास झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. ताण कमी करण्यासाठी योग आणि ध्यान करा. नियमित व्यायाम केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचा चमकदार होते. त्यामुळे झोप, योग या गोष्टी खूप अत्यंत आवश्यक आहे. पाचवा आहे नैसर्गिक उपाय. यामध्ये पहिला उपाय आहे कोरफड. ताजे कोरफड जेल चेहऱ्याला लावा, याने चेहरा सॉफ्ट बनतो. गुलाब पाणी, रोज रात्री झोपण्यापूर्वी गुलाब पाणी चेहऱ्याला लावा. बटाट्याचा रस डार्क स्पॉट घालवण्यासाठी हा खूप उपयुक्त आहे. बटाटा किसून एका कापडात बांधून त्याचे पाणी काढा, म्हणजेच त्याचा रस काढा आणि तो चेहऱ्यावरील डागधब्यांना लावा. थोड्याच दिवसात चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतील. अशा पद्धतीने हे सगळे उपाय आपण वापरून आपला स्किन टोन सुधारू शकतो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.